नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता सर्वांची मागणी एकच आहे की लवकरात लवकर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पोर्टल सुरू करावं. मित्रांनो, आंतरजिल्हा बदली ही जे शिक्षक आपल्या स्वतःच्या जिल्ह्यापेक्षा इतर जिल्ह्यामध्ये आहेत, आपल्या मायभूमीपासून 100, 200, 300 किलोमीटर लांब आहेत किंवा इतर जिल्ह्यामध्ये सेवा करत आहेत, त्या शिक्षकांना आपल्या स्वजिल्ह्यामध्ये जाण्यासाठी ही आंतरजिल्हा बदली गरजेची असते. मित्रांनो, आंतरजिल्हा जिल्हांतर्गत बदलीमध्ये बराच विरोध असतो. जिल्हांतर्गत बदलीमध्ये बऱ्याच कोर्ट मॅटर, याचिका, सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. त्यामुळं अडीअडचणी जास्त असतात, प्रक्रिया लांबली जाते. परंतु आंतरजिल्हा बदली प्रक्रियामध्ये मात्र या म्हणजे अडथळा जास्त येत नाही. त्याला मेन अडथळा किंवा मुख्य अडथळा फक्त रोस्टरचा आहे आणि त्या रोस्टर कंप्लीट आता सध्या महाराष्ट्राचं नसल्यामुळं किंवा काही जिल्ह्यांचं रोस्टर कंप्लीट नसल्यामुळं कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत हे निश्चित नसल्यामुळं ते आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पोर्टल राबवण्यासाठी अडचणी येत आहेत किंवा ती प्रक्रिया करण्यासाठी अडचणी येत आहेत. पण तरीसुद्धा त्याच्यावर मार्ग काढून साखळी पद्धतीने किंवा ज्या जिल्हा परिषदेचं रोस्टर कंप्लीट आहे त्या किंवा ज्या जिल्हा परिषदेच्या रोस्टरवर कोणतंही ऑब्जेक्शन नाही अशा जिल्हा परिषदेला त्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेत समावेश करून आणि साखळी पद्धतीने जर राऊंड फिरवले गेले तर बऱ्याच शिक्षकांच्या बदल्या होऊ शकतात. बऱ्याच शिक्षकांना आपल्या म्हणजे बऱ्याच म्हणण्यापेक्षा एक बदली प्रक्रिया राबवली तर कमीत कमी 2 ते 3 हजार शिक्षक महाराष्ट्रातले स्वजिल्ह्यात जाऊ शकतात. नाही नाही म्हणलं तरी 1000-12 शिक्षक तरी स्वजिल्ह्यात जाऊ शकतात. जर एका राऊंडमुळे जर 1000 ते 1500 कुटुंब यांचं जर स्थिर स्थावर होत असतील किंवा त्या लोकांना जर आपल्या स्वतःच्या जिल्ह्यात काम करण्याची संधी मिळत असेल तर अशा लोकांसाठी आंतरजिल्हा पोर्टल राबवलं गेलं पाहिजे. अशा प्रकारची मागणी आपल्या शिक्षकांमधून सध्या जोर धरत आहे. मित्रांनो, बदली प्रक्रिया राबवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक खाजगी कंपनी विन्सिस कंपनी याची नियुक्ती केली होती आणि त्या त्या कंपनीच्या माध्यमातून आंतरजिल्हा आणि जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया रन केली जात आहे. आता जिल्हा परिषदेच्या जिल्हांतर्गत बदल्या ज्या आहेत त्या आता पूर्ण झाल्यात, त्यामुळं आता आंतरजिल्हा बदली प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. त्यासाठी सर्व शिक्षक संघटनांना माझी विनंती आहे की त्यांनी आपल्या लेटर पॅडवर माननीय ग्रामविकास विभाग असेल, ग्रामविकास मंत्री असतील, ग्रामविकास सचिव असतील, शिक्षण मंत्री असतील किंवा इतर मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा सर्वांकडं या गोष्टींचा पाठपुरावा करून आंतरजिल्हा बदली प्रक्रिया लवकरात लवकर चालू करावी, त्या बदलीचं पोर्टल चालू करावं. कारण काही जणांच्या माहितीनुसार किंवा मिळालेल्या माहितीनुसार विन्सिस कंपनीचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये संपत आहे असं ऐकिवात आहे. त्यानंतर नवीन कंपनी नियुक्त केली जाणार, त्यानंतर ते सगळा प्रोग्रॅम डाटा तयार करणार आणि त्यानंतर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया राबवणार. ह्या सगळ्या गोष्टीला वेळ जाऊ शकतो. जर अशी माहिती खरी असेल, ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत त्यांची मुदत असलेली, तर ती जर बातमी खरी असेल तर त्याच्या अगोदर म्हणजे दिवाळीच्या सुट्टीमध्ये ही आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचं पोर्टल राबवून त्या शिक्षकांच्या बदल्या केल्या जाव्यात, अशा प्रकारची मागणी शिक्षकांमध्ये जोर धरत आहे. त्यासाठी आपण सर्व शिक्षक, सगळ्या शिक्षक संघटना प्रयत्न करू आणि लवकरात लवकर आंतरजिल्हा बदली पूर्ण करण्यासाठी आपण पावलं उचलू. सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे जे काही रोस्टरच्या बाबतीत आहे, त्या रोस्टरच्या बाबतीतसुद्धा पाठपुरावा करून रोस्टर कंप्लीट करून घेणं किंवा बिंदू नामावली करून घेणं ह्या संदर्भातसुद्धा आपण पाठपुरावा करणं गरजेचं आहे, कारण ते झाल्याशिवाय बदल्यांना जास्त प्रमाणात बदल्या होणार नाहीत. म्हणून या सर्व गोष्टी आपण लवकरात लवकर करू. आंतरजिल्हा बदलीसाठी प्रयत्न करावे लागतील. ज्यांना आंतरजिल्हा बदलीची गरज आहे अशा शिक्षकांनी आपल्याशी जुळून राहा. यापुढं सर्वांना एकत्रित प्रयत्न नक्की करावे लागतील. धन्यवाद.